आपली डिश रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता रोगन रंगत. गॅसचा फ्लेम केला आहे बंद, पाच मिनिटासाठी बंद करून ठेवलं होतं. तुम्ही रंगत पाहू शकता, रोगन खूप छान असा वर आला आहे. तर सर्वात अगोदर पाहून घ्या इथे कढीपत्ता आणि लाल मिरची ती घालूया आणि तिला सुद्धा आहे ना छान अशी भाजून घेऊया. तर मित्रांनो आपला कांदा जो आपण भाजण्यासाठी ठेवला आहे ना, तुम्ही पाहू शकता कढई, तो छान प्रकारे भाजेल ना तोपर्यंत काय करूया, हे जे आपण टमाटर, त्यानंतर इथे पाहून घ्या तुम्ही मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि हे सर्व अद्रक लसूण आहे ना याची छान अशी पेस्ट करून घेऊया मिक्सरला. त्याचबरोबर हा जो आपला वाटण आहे तुम्ही पाहून घ्या, तो सुद्धा आहे ना मस्त असा पेस्ट प्युरी बनवली, त्याला डिश आउट करून घेतो एका बाउलमध्ये, तुम्ही पाहून घ्या. पाहू शकता तुम्ही आपली ग्रेव्ही, रोगन सुद्धा वर आला आहे, तेल जो दही मस्त अशी आपली शिजली गेली आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे अंडे आहेत ना पाहून घ्या तुम्ही, बारीक कट करून घेतल्या स्लाइसमध्ये, यांना सोडूया आणि मस्त यांना लटपट करून घेऊया. एक पाच मिनिटात ना मस्त तेलामध्ये जो आपला मसाला बनवला आहे ना त्याच्यामध्ये छान असे एकजीव करून घेऊया. तर मित्रांनो अंड्याच्या डिशेस तर तुम्ही खूप साऱ्या अशा व्हरायटीवाल्या खाल्ल्या असतील, जसं की अंडा करी झाली, अंडा मसाला झाला, त्यानंतर अंड्याची अशी भरपूर सारी व्हरायटी आहेत, डिशेस आहेत, तुम्ही नक्कीच ट्राय केले असाल. पण आज आहे ना तुमच्यासाठी एक युनिक अशी डिश घेऊन आलो आहे. सोप्यात सोपी पद्धतीतली ही रेसिपी आहे असं म्हटलं तरी चालेल. कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे, छान अशी डिश आहे. तर एकदा अवश्य तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि डिश बनवून आहे ना तुमच्या फॅमिलीसोबत, घरच्यासोबत आहे ना एन्जॉय करा. तर चला सुरू करूया आजची रेसिपी डिश. आणि तुम्हाला कशी ह्याची रेसिपी वाटली ना कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, चॅनलच्या एका नवीन रेसिपीमध्ये म्हटलं तरी चालेल.
मागचे काही व्हिडिओ तुम्ही पाहिले असाल, आम्ही जेजुरीला गेलो होतो, घरच्या देवांच्या आंघोळ्या वगैरे करून आणल्या. तीन ते चार ब्लॉग बनवले होते. त्याच्यात एक श्रीकृष्ण हॉटेल, जिथे आपण जेजुरीतला फेमस हॉटेल आहे, तिथे सुद्धा जेवण केलं होतं. जर ही सिरीज तुम्ही पाहिली नसाल ना तर एकदा अवश्य पहा. छान अशा व्हिडिओ बनवले आहेत, जी काय देवांची माहिती जेवढं काय मला माहित होतं ना ते तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर सुंदर अशा व्हिडिओ आहेत, चार व्हिडिओ बनवले आहेत. सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्या चारही व्हिडिओ पहा जर पाहिल्या नसतील तर. तर चला सुरू करूया आजची डिश, जी युनिक पद्धतीतला वेगळ्या पद्धतीतला आज आपण अंडा मसाला बनवतोय ती. तर सर्वात अगोदर काय काय साहित्य घेतल्यात ते तुम्ही जाणून घ्या. आजचा जो मुख्य इन्ग्रेडियंट आहे तो आहे अंडा. तर पाहू शकता इथे मी आठ अंडी घेतली आहेत, बॉईल केल्यात, त्याच्यावरचे शेल कवच वगैरे काढून घेतल्यात. वारंवार तीच प्रोसेस तुम्हाला दाखवायचं ना तर तुम्ही कंटाळणार कसे काय बॉईल करायचं ते, त्यासाठी ऑलरेडी बॉईल करून घेतले आहेत, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या. त्यानंतर इथे तीन टोमॅटो घेतल्यात, मोठ्या साईजमध्येच कापले आहेत. त्यानंतर इथे फोडणीसाठी कांदा आहे, दोन कांदे घेतले आहेत, त्यांना सुद्धा बारीक चिरला आहे. इथे मिरची आहेत, लसूण आणि अद्रक आहे आणि ही कोथिंबीर आहे. कोथिंबीरचे जे डंठल आहेत ना, दांडे, त्यांचा उपयोग करणार आहोत आपण. याचा एक ना एक मस्त असा वाटण बनवणार आहोत आजच्या या अंडा मसाल्यासाठी. त्यानंतर इथे घरगुती आपला लाल तिखट आहे, आगरी लाल मसाला. इथे धणे पावडर घेतली आहे, इथे कसुरी मेथी घेतली आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घ्या, याच्याने एक छान असा स्वाद येतो. इथे हळद घेतली आहे. त्यानंतर इथे काय खडे मसाले आहेत, त्याच्यात दालचिनी आहे, मोठी विलायची आहे आणि तीन ते चार काळे लव मिरे आहेत आणि लवंग आहे. फोडणीसाठी इथे कढीपत्ता आणि एक लाल मिरचीचा वापर घेत केला आहे. इथे दही आहे फेटलेली, खूप सुंदर अशी दही फेटून घेतली, तुम्ही सुद्धा दहीला फेटा. आणि इथे कोथिंबीर घेतली गार्निशिंगसाठी. तर या संपूर्ण साहित्यात आहे ना मित्रांनो, आज आपण अंडा मसाला बनवणार आहोत युनिक आणि वेगळ्या पद्धतीतला. तर नक्की तुम्ही ही व्हिडिओ पाहून येणार, अशा प्रकारचा अंडा मसाला नक्की बनवा. संपूर्ण साहित्य तुम्हाला मी दाखवलं आहे कशा प्रकारे आणि काय काय घेतलं आहे ते. अंडे सुद्धा आपण बॉईल करून घेतले आहेत, जेणेकरून आहे ना टाइम सुद्धा वाचेल. आणि अंडे बॉईल कसे काय करायचे ते तर सर्वांना माहितीच आहे, त्यासाठी ना अंडे वगैरे ऑलरेडी बॉईल करून मी ठेवले होते. तर चला आता सुरू करूया आपली रेसिपी, जो आपण वेगळ्या पद्धतीतला अंडा मसाला बनवतोय तो. आणि तो आज आपण बनवणार आहोत कढईत. कढईत आहे ना अल्युमिनियमच्या कढईत बनवणार आहोत. सुंदर अशी टेस्ट येते, संपूर्ण जो मटेरियल आहे ना छान प्रकारे भाजला जातो, त्यामुळे मी आज कढईत बनवतो.
रेग्युलरली आपण नेहमी नॉनस्टिक कढई किंवा टोपामध्ये ह्या सर्व रेसिपी बनवत असतो, पण आज म्हटलं की कढईत बनवून तुमच्यापर्यंत शेअर करावी. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पहा कशा प्रकारे हा अंडा मसाला मी बनवतोय आणि जो खास करून आहे ना त्याचा वाटण आहे ना तो नक्की पहा कशा प्रकारे वाटण मी बनवणार आहे. त्याच्यात टोमॅटोची आणि मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट बनवून आहे ना छान असं आपण वाटण सुद्धा एक बनवणार आहोत. तर ही अंडा मसाला आहे ना खूप छान टेस्टी आहे. मी याच्या अगोदर बनवली आहे, म्हटलं की आता तुमच्यापर्यंत ही रेसिपी शेअर करावी, कारण कोणतीही रेसिपी बनवण्याच्या अगोदर एकदा मी नक्की ट्राय करतो, टेस्ट करतो स्वतः आणि त्यानंतर आहे ना तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर चला सुरू करूया आपली रेसिपी डिश आणि झटपट तुम्हाला बनवून दाखवतो युनिक आणि वेगळ्या पद्धतीतला अंडा मसाला. तर मित्रांनो पाहू शकता सर्वात अगोदर इथे घेतली आहे ॲल्युमिनियमची कढई. तुम्हाला मी सांगितलं कढईत आज आपण बनवणार आहोत. कढई छान प्रकारे गरम करून घेऊया आणि सर्वात अगोदर त्याच्यात ना तेल घालूया फोडणीसाठी आणि फोडणीची तयारी करून घेऊया. आपली फोडणी शिजते म्हणजे कांदा वगैरे शिजतोय ना तोपर्यंत आपण अंडे वगैरे कशा प्रकारे कटिंग करतोय आणि त्याचा जो मसाला आहे कसा बनवतोय ना वाटण, ही संपूर्ण माहिती घ्या. तर सर्वप्रथम कढईमध्ये तेल घातलंय, तेलाला छान प्रकारे गरम करून घेऊया. तेल आपला गरम झाला ना का इथे काही खडे मसाले आहेत तुम्ही पाहू शकता. सर्वप्रथम इथे कढीपत्ता आणि लाल मिरची घेतली आहे सुकी फोडणीसाठी. आणि आता गरमीचे दिवस आहेत त्यामुळे आहे ना जेवढं तिखट आणि मसालेदार कमी खाणार ना तेवढं शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर सर्वात अगोदर पाहून घ्या इथे कढीपत्ता आणि लाल मिरची ती घालूया आणि तिला सुद्धा आहे ना छान अशी भाजून घेऊया. आपला कढीपत्ता लाल मिरची भाजते ना त्या स्टेजवर इथे काय खडे मसाले आहेत तुम्हाला अगोदरच सांगितलं. एक मोठी वेलायची आहे, दालचिनी आहे, तीन ते चार काळे मिरी, एक लवंग आहे आणि एक स्टार फूल आहे, चक्री फूल, हे सुद्धा घालूया आणि यांना मंद गॅसवर यांना मस्त असं भाजून घेऊया. आपले जे कढीपत्ता मिरची वगैरे भाजते ना त्या स्टेजवर काय करूया, हा जो कांदा आपण का चिरून घेतलाय ना, कापलाय ना, दोन कांदे बारीक एकदम, त्याला सुद्धा आपल्याला छान असं भाजायचं आहे. तर आपले मसाले मस्त असे तेलात फ्राय झाले आहेत, कढीपत्ता वगैरे छान असा भाजला गेला आहे. आता या स्टेजवर हा जो कांदा आहे ना तो सुद्धा घालूया आणि त्याला सुद्धा आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत मऊ मुलायम करून घेऊया. तर मित्रांनो आपला कांदा जो आपण भाजण्यासाठी ठेवला आहे ना तुम्ही पाहू शकता कढई तो छान प्रकारे भाजेल ना तोपर्यंत काय करूया, हे जे आपण टमाटर, त्यानंतर इथे पाहून घ्या तुम्ही मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि हे सर्व अद्रक लसूण आहे ना याची छान अशी पेस्ट करून घेऊया मिक्सरला. तर चला कांदा आपला भाजतोय ना तोपर्यंत ही पेस्ट वाटण तयार करून घेऊया.
तर आपला जो कांदा आहे ना तो पूर्णपर्यंत गोल्डन कलर येईल, मऊ मुलायम होईपर्यंत ना त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता कांदा आपला भाजतोय ना तो या स्टेजवर काय करूया, पाहू शकता हे टोमॅटो आहे, तर टोमॅटोला आपण टाकूया मिक्सी जारमध्ये आणि तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बनवा. हे मी आठ अंड्यांचं बनवतोय. त्यानंतर याच्यात घालूया कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर सुद्धा घातली आपण, आणि मिरची, त्यानंतर कढीपत्ता, सॉरी मिरची आहे, लसूण आहे, अद्रक आहे, पाहून घ्या तुम्ही. याची सुद्धा आपल्याला पेस्ट प्युरी बनवायची, एक वाटण बनवायचं आहे. तर चला हे संपूर्ण वाटण बनवून घेतो आणि बनवून झालं ना का पुन्हा तुम्हाला मी भेटतो. तर आपला जो कांदा आहे ना तो मस्त असा तेलात मऊ मुलायम झाला आहे. त्याचबरोबर हा जो आपला वाटण आहे तुम्ही पाहून घ्या, तो सुद्धा आहे ना मस्त असा पेस्ट प्युरी बनवली आहे. त्याला डिश आउट करून घेतो एका बाउलमध्ये, तुम्ही पाहून घ्या. सुंदर असा पेस्ट वाटण आपण तयार केला आहे. टोमॅटो, मिरची आणि इथे आपला कांदा सुद्धा छान असा मऊ मुलायम झाला आहे. तर चला आता आहे ना कांद्याच्या नंतर काय करायचं, पुढची काय स्टेप प्रोसेस आहे ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो कांदा आहे ना तो मस्त असा मऊ मुलायम झाला आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं का जो आपला हिरवं वाटण आहे ना तो सुद्धा रेडी झाला आहे, पाहू शकता. आता आपला कांदा तर ऑलमोस्ट मऊ मुलायम झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो आपला वाटण आहे ना तो घालूया आणि त्याचा सुद्धा कच्चं पण निघून जाईपर्यंत आहे ना त्याला फ्राय करून घेऊया. मस्त अशी ग्रेव्ही तयार करूया. मी आधीच सांगितलं आहे की गरमीचे दिवस आहेत, जेवढं मसाल्याचं तेलकट कमी खाणार ना तेवढं शरीरासाठी खूप छान आहे, अ, शरीराला त्रास सुद्धा होणार नाही आणि सुंदर असं शरीर राहील आपलं. कमी तेलकट, तिखट आणि मसाल्यावाला हे तीन ते दोन महिने आहेत ना तुम्ही खाणार ना तेवढं तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. तर चला मसाला आहे ना मस्त भाजून घेऊया. मी ऑलरेडी मसाला पाहून घ्या तुम्ही ठेवला आहे थोडं, कारण एकदम पण स्पायसी नको आहे. ह्याच्यात आपले घरगुती मसाले सुद्धा येणार आहेत. तर चला हा जो बॅटर आहे ना मस्त तेलावर शिजवून घेऊया एक दहा मिनिटे. जो पण त्याचा कच्चं पण आहे ना, जो आपण मिरची, टोमॅटो आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर वगैरे घालून जो वाटण बनवला तो कच्चं पण संपूर्ण निघून जाईल. आणि स्लो गॅसवर, मंद गॅसवरच याला तुम्हाला शिजवायचं आहे एक दहा मिनिटं. तर चला दहा मिनिटं याला शिजवून घेऊया. तोपर्यंत अंड्यांना आपण कशा प्रकारे कट करतोय आणि कसं काय करतोय ना हे तुम्ही जाणून घ्या. झटपट बनणारी डिश आहे, खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे. तर चला आपला वाटण इकडे शिजतोय ना तोपर्यंत अंड्यांना कट करून घेऊया. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो वाटण आहे ना तो कांद्यासोबत तेलात मस्त असा फ्राय झाला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, रंगत त्याचा कलर बदलला आहे. तर ह्याच प्रकारे ना आपल्याला कांदा आणि हा जो वाटण आहे ना त्यांना मस्त असं भाजून घ्यायचंय. तर चला एक दोन ते तीन मिनिटं आहे ना हा जो वाटण आहे ना त्याला छान प्रकारे अजून भाजून घेऊया. आणि तोपर्यंत जे आपले अंडे आहेत ना त्यांना सुद्धा कट करून घेऊया आणि अंडे सुद्धा कट होतील आणि आपला जो बॅटर आहे ना तो सुद्धा मस्त असा भाजून होईल, मऊ मुलायम होईल, कच्चपणा त्याचं निघून जाईल, छान अशी टेस्ट स्वाद येईल. बॅटर आपला तेलात चांगला फ्राय झाला, भाजून झाला ना का घरगुती मसाले घालून आहे ना पुढची प्रोसेस करूया. तर चला वाटण आपला आणि कांदा वगैरे भाजतोय ना तोपर्यंत अंडे कट करून घेऊया. कशा प्रकारे कट करतो आणि कशा प्रकारचा हा जो अंडा मसाला बनवतोय ना ते संपूर्ण तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो आपला जो वाटण शिजतोय ना, तुम्हाला मी मागेच बोललो मागच्या क्लिपमध्ये, आपला जो वाटण शिजतोय ना तोपर्यंत अंड्यांना आहे ना कट करून घेऊया. तर चला झटपट अंडे कट करून घेऊया. तर इथे पाहू शकता चॉपिंग बोर्ड घेतलाय, अंडे घेतले. आता अंड्यांना आहे ना मित्रांनो ह्या प्रकारे आहेत ना असे पाहून घ्या तुम्ही, छोट्या छोट्या स्लाइसमध्ये आहेत ना कट करायचे आहेत. आणि याचा आहे ना एक छान असा टेस्ट येतो, जेव्हा मसाला जो आपल्या अंड्यांमध्ये जाईल ना तेव्हा सुंदर अशी टेस्ट येते. तर चला झटपट येत ना हे अंडे आहेत ना त्यांना कटिंग करून घेऊया, कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार कट करू शकता, तुम्हाला जसं आवडेल त्या हिशोबात. चार पीसेस मध्ये कट केलं तरी चालेल. पण या प्रकारे जेव्हा आपण ही जी डिश बनवतो ना अंडा मसाल्याची, जर आपण बोललो युनिक पद्धतीत, वेगळ्या पद्धतीत, अशा स्लाइस मध्ये जर तुम्ही अंडे कट केले ना अशा स्लाइस मध्ये जर तुम्ही अंडे कट केले ना तर खूप सुंदर अशी टेस्ट येते. असे सुद्धा तुम्ही करू शकता, एक चार ते पाच पीसेस करू शकता. तर ह्या प्रकारे तुम्ही चार चार पाच पाच पीसेस सुद्धा अंड्याचे करू शकता. सुंदर असा स्वाद आणि टेस्ट येते. तर चला झटपट अंडे कट करून घेतो आणि आपला मसाला आहे तो सुद्धा मस्त असा शिजला आहे, फ्राय झाला आहे. तर अंडे कटिंग करून झाले ना का पुन्हा तुम्हाला मी भेटतो. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक दहा ते पंधरा मिनिटे झाली आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपला जो बॅटर आहे ना, वाटण आहे ना, कांद्यासोबत मस्त असा भाजला गेलाय. त्यानंतर आपले हे जे अंडे आहेत ना हे सुद्धा मस्त कट करून घेतले, तुम्ही पीसेस पाहू शकता. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जसं आवडेल तसं पीसेस करू शकता. स्लाइस मध्ये करा, चार पीसेसच्या करू शकता, मधनं चिरून चार करू शकता, त्यानंतर दोन ते तीन पीसेस सुद्धा ठेवू शकता. पण ह्याच्याने ना एक छान असा स्वाद येतो, टेस्ट येतो, मसाला आतपर्यंत मुरतोय, सुंदर अशी टेस्ट येते. तर आपला बॅटर सुद्धा आहे ना एकदा पाहून घ्या, मस्त शिजला भाजला गेला आहे. तेलामध्ये ऑइल आपला सेपरेटली झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया मित्रांनो, जे घरगुती मसाले आहेत ना आपले ते घालूया. तर संपूर्ण जे काय मसाले आहेत ना आपले, तीनच मसाल्यांचा मी उपयोग करतोय. सर्वात अगोदर घालूया लाल तिखट, पाहून घ्या तुम्ही, चम्मच छोटा आहे.
हे पण एक तीन चम्मचच्या क्वांटिटीत आपण लाल तिखट घातला आहे. त्यानंतर एक चम्मच घालूया याच्यात हळदीचा आणि इथे धणे पावडर आहे ती सुद्धा घालूया दोन चम्मच. धणे हे थंड असतात, पोटासाठी खूप छान आहेत. आणि या स्टेजवर घालूया थोडीशी कसुरी मेथी, ह्याच्याने छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. एकदा मसाले ना एकजीव करूया, छान असं त्यांना भाजून घेऊया तेलासोबत. आणि जो आपण वाटण बनवला होता ना, पाहू शकता मिक्सी जारला हाच पाणी आपण यूज करणार आहोत. तर सध्या तर मी थोडाच पाणी घालतोय, मसाले फक्त शिजण्यापुरतं, कारण पाण्याने मसाले आपले जळणार नाहीत आणि एक कडू असा कडवट स्वाद त्याच्यात येणार नाही. तर चला एकदा एकजीव करून घेतो. आणि ह्या मसाल्याला सुद्धा आहे ना एक पाच ते सात मिनिटं ऑइल सेपरेटली होईपर्यंत पुन्हा सांगतोय छान असं भाजून घेऊया, जेणेकरून जो मसाला आहे आपला आहे ना मस्त असा भाजला जाईल आणि तेल सुद्धा वर येईल. त्यानंतर आहे ना पुढची प्रोसेस करूया. पुढची प्रोसेस म्हणजे आता याच्यात आहे ना आपल्याला लास्ट दही घालायची. दह्याला सुद्धा मस्त भाजून घ्यायचे आणि अंडे घालून आहे ना डिश पूर्ण करायची. झटपट आणि सोप्या पद्धतीत बनणारी डिश आहे. तुम्ही ब्रेड किंवा पाव याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. रेग्युलरली आपण भाकरी चपाती भाताबरोबर खातोय, तुम्ही याला सुखं करून खाल्लं तरी पण छान आहे. आपण अंडा मसालाच बनवणार आहोत सुख्या पद्धतीतला. थोडीशी ग्रेव्ही करून तुम्ही पाण्यात जर रस्सा करून ते सुद्धा छान आहे, पण सुक्कं आहे ना खूप छान टेस्टी लागते. तर चला आता मसाला वगैरे भाजून घेऊया. आणि मसाला भाजून झाला, ऑइल सेपरेटली झाला ना का शेवटी दही घालून आहे ना पुढची प्रोसेस करू. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक दहा मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपला जो बॅटर आहे ना मस्त तेलात फ्राय झालाय, भाजला गेला आहे, रोगन सुद्धा वर आलाय, तेल सेपरेटली झालाय, म्हणजे मसाले आपले आहेत ना मस्त शिजले आहेत. थोडी मेहनत घेतली ना तर खूप सुंदर असा जेवण बनतो. मन लावून जेवण बनवा, मसाले प्रॉपरली भाजा. तर चला आता या स्टेजवर मीठ घालूया आपल्या चवीनुसार. अगोदर आपण मीठ वगैरे घातला नव्हता, संपूर्ण बॅटर रेडी केल्याच्या नंतरच मीठ घालणार होतो. तर मीठ तर आपण घातला आहे, एकदा एकजीव करून घेऊया मिठाला पण. आणि त्यानंतर ही जी आपली फेटलेली दही आहे ना मित्रांनो, पाहू शकता. तुम्हाला जर आवडत असेल ना तर दही टाका, नाहीतर स्किप करा. गरमीचे दिवस आहेत, दह्याने डायजेशन चांगला होतो, तुम्हाला नेहमी मी सांगत आलो आहे. तर मस्त अशी फेटलेली दही आहे, दही घालून आहे ना हा जो बॅटर आहे ना स्लो गॅसवर आहे ना पाच ते सात मिनिटं मस्त एकजीव करून घ्या, मिक्स करून घ्या. दह्यामुळे छान असा टेस्ट स्वाद येतो. तर चला मसाले प्रॉपरली दह्याबरोबर भाजून घेतो आणि तुम्हाला भेटतो एक पाच ते दहा मिनिटानंतर. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही आपली ग्रेव्ही, रोगण सुद्धा वर आला आहे, तेल जो दही मस्त अशी आपली शिजली गेली आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे अंडे आहेत ना पाहून घ्या तुम्ही, बारीक कट करून घेतल्या स्लाइसमध्ये, यांना सोडूया आणि मस्त यांना लटपट करून घेऊया. एक पाच मिनिटं आहेत ना मस्त तेलामध्ये जो आपला मसाला बनवला आहे ना त्याच्यामध्ये छान असे एकजीव करून घेऊया आणि छान अशी रेसिपी डिश ही आहे ना रेडी करून सर्व करून तुम्हाला मी दाखवतो. तर अंडे शिजायला आहे ना ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनिटं लागतील. बॉईल करून तर घेतले होते ऑलरेडी, पण कसे मसाला वगैरे त्याच्यात मुरेल, छान असा संपूर्ण मसाल्यांचा स्वाद येईल. या स्टेजवर काय करूया, थोडीशी घालूया फ्रेश कोथिंबीर. जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल ना तर पाणी घाला. मी थोडंसं पाणी वाचून ठेवलं होतं, पाहू शकता मिक्सी जारमध्ये थोडंच पाणी घातलंय. तुम्ही याचा रस्सा सुद्धा करू शकता पावासोबत, ब्रेड, भाकरी, चपाती खाण्यासाठी त्याबरोबर. तर मी काय जास्त रशावाला करत नाही, मी अंडा मसाला बनवतो एक वेगळ्या पद्धतीत, युनिक पद्धतीत. मी सुरुवातीलाच सांगितलं रेसिपी सुरू करण्याच्या अगोदर. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे एकदा ही डिश बनवा. तर चला एक पाच मिनिटं छान अशी उकळी घेऊया, बॉईल करून घेऊया, त्यांना शिजवून घेऊया आणि त्यानंतर आहे ना गॅसचा फ्लेम बंद करून आहे ना सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची ही डिश जी आहे युनिक आणि वेगळ्या पद्धतीतला अंडा मसाला. तर चला आहे ना एक पाच मिनिटं आहे ना शिजवतो चांगलं वाफेवर आणि शिजून झालं ना का पुन्हा तुम्हाला मी भेटतो. तर फायनली मित्रांनो आपला जो अंडा मसाला आहे ना रेडी झाला आहे. तुम्ही पाहू शकता रोगण सुद्धा वर आला आहे. खूप सुंदर टेस्टी असा अंडा मसाला आपला बनवून रेडी झाला आहे. तुम्ही पाव, ब्रेड, पावासोबत तर खूप छान अशी डिश आहे, टेस्टी डिश आहे. मी ॲक्च्युली पावासोबतच टेस्ट केली होती, पण तुम्ही भाकरीसोबत, ब्रेड किंवा पाव, चपाती जे तुम्हाला आवडेल ना त्याच्यासोबत तुम्ही ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला सर्व करूया आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची ही रेसिपी डिश जो आहे अंडा मसाला, आणि एकदा अवश्य नक्की बनवा. तर चला मित्रांनो डिश आपली सर्व करून घेऊया. इथं पाहू शकता रोगण रंगत खूप छान अशी आला आहे. अंडा मसाला प्रॉपरली शिजला आहे. त्यानंतर अंड्याचे जे पीसेस आहेत ना ते सुद्धा मस्त असे शिजले गेले आहेत. तुम्ही एकदा रंगत पाहून घ्या, रोगण वगैरे मस्त असा मसाला शिजला गेला आहे. जी मिरची वगैरे आहे ना ती सुद्धा मस्त अशी शिजली आहे.
थोडी वर घालूया ग्रेव्ही. तर मित्रांनो एकदा अवश्य ही डिश बनवा. थोडीशी घालूया फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी. सुंदर अशी डिश बनली आहे, स्वादिष्ट अशी डिश बनली. तर अशा काय ज्या रेसिपीज आहेत ना ह्या तुमच्यापर्यंत मी शेअर करत राहतो, नक्कीच तुम्ही बनवा आणि आनंद घ्या. तर मित्रांनो पाहून घ्या आजची ही डिश, सर्वात सोपी, सोप्या पद्धतीतली आणि टेस्टी अशी डिश बनवली आहे. तर एकदा अवश्य बनवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओ. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये जे आपण बनवले आहे युनिक म्हणजे वेगळ्या पद्धतीतला अंडा मसाला कशा प्रकारे बनवायचा आणि कोणते कोणते साहित्य इन्ग्रेडियंट वापरले आहेत ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न केला आहे. जशा प्रकारे ज्या प्रकारे मला जमतोय ना त्या प्रकारे मी बनवून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पण खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे. मी याच्या अगोदर ही ट्राय केली आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं डिशेस मी अगोदर ट्राय करतो, जर छान वाटली आवडली तर तुमच्यापर्यंत शेअर करतो. पण तुम्ही सुद्धा नक्की ही डिश एकदा बनवा आणि आनंद घ्या या डिशचा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो तर तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत शेअर करा जास्तीत जास्त. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून येत ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. तर नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा.